शुभप्रभात मित्रांनो, मी डॉक्टर अजित आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण M U H S Nashik आरोग्य विद्यापीठाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आणि येथील हा विहंगम असा परिसर, धुक्यानं व्यापलेला परिसर आणि निसर्गरम्य असा परिसर आहे. आरोग्यदायी वातावरण आहे. बारीक बारीक पाऊस पडत आहे. तर पाहूया nashik युनिव्हर्सिटी. इकडे येण्याचा मार्ग म्हणजे central bus station C B S वरून तुम्ही जुन्या बस स्टँडला जावा आणि तिथून दिंडोरी, कळवण या गाड्यामार्फत तुम्ही अगदी माफक दरामध्ये युनिव्हर्सिटीपर्यंत पोहोचू शकता. nashik म्हणजे रामाच्या पा-, पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि तुम्ही येथे येऊन हा जो मार्ग गेलेला आहे हा दिंडोरीला गेलेला आहे, स्वामी समर्थ यांच्या केंद्राकडे गेलेला आहे आणि आपल्याला जायचं आहे nashik युनिव्हर्सिटीमध्ये. पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेअंतर्गत इथे पाण्याचा साठा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी संकल्पना यातून साकारण्यात आलेली आहे आणि भूजल साठा वाढवण्यासाठी विद्यापीठानं एक पाऊल उचललेलं आहे. शैक्षणिक विभाग.
परीक्षा विभाग. अतिशय सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो. या बाजूला गेलं तर आपल्याला कॅन्टीनची सुविधा आहे आणि समोर अतिथीगृह आहे. एक्सरसाइज करण्यासाठी सुविधा देण्यात आलेल्या आहेत. आणि मी मित्रांनो, हे आहे M H S canteen.